नमस्कार मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावीच्या भूगोल विषयाच्या संदर्भातील इम्पॉर्टंट क्वेश्चन आणि कुठल्या घटकांवरती जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे ह्या विषयाची माहिती अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर हा चॅनल प्रथम पाहत असाल तर आपल्या सर्वांना विनंती आहे की असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपल्याला बारावी बोर्डाच्या परीक्षेसाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन जे करणं गरजेचं आहे त्याच्याविषयीची माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर आपण हा व्हिडिओ पाहिला, त्याच्यातली माहिती तुम्हाला आवडली तर आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही ही माहिती उपलब्ध करून द्या, जेणेकरून त्यांना देखील परीक्षेत ह्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. पहा मित्रांनो, इयत्ता बारावी भूगोल या विषयाच्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला तर ऐंशी गुणांमध्ये याही पेपरमध्ये वीस मार्क हे तुमचे ऑब्जेक्टिव्ह टाईप जे वन मार्कचे क्वेश्चन आहेत त्याच्यासाठीच आहे. सेम मार्क क्वेश्चन दिले जातात आणि चार म्हणजे वीस मार्क तुमचे ह्या प्रश्नासाठी असतात आणि वीस मार्क जे आहेत ते प्रात्यक्षिक कार्यासाठी आहेत. हा थोडासा इतर विषयांपेक्षा थोडासा वेगळा विषय आहे, प्रात्यक्षिक आहे याच्यासाठी. आणि या प्रात्यक्षिकामध्ये देखील तुम्ही अभ्यास व्यवस्थित केला, याचं सादरीकरण व्यवस्थित केलं तर नक्कीच इथेही तुम्हाला हे मार्क मिळतील. पण हे वेगळं काम आहे हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. ऐंशी मार्कामध्ये वीस मार्क आणि ह्या ठिकाणी वीस मार्क हे दोन घटक लक्षात घ्या आणि मग जाऊयात आपल्या प्रकरणांकडे. प्रकरणांमध्ये पहिल्या प्रकरणाचा जर तुम्ही विचार केला तर पहिलं प्रकरण आहे लोकसंख्या भाग एक. हे प्रकरण बोर्डाच्या परीक्षेत सतरा मार्कसाठी येणार आहेत. क्वेश्चन ह्या प्रकरणावरती सतरा मार्काचे असणार आहे. दुसरं प्रकरण आहे लोकसंख्या भाग दोन. या प्रकरणावरती अकरा मार्काचे प्रश्न असणार आहेत. प्रकरण तीन जर तुम्ही पाहिलं तर प्रकरण तीन आहे मानवी वस्ती आणि त्याच्या संदर्भातील जो प्रकरण आहे ते प्रकरण आहे अकरा मार्कसाठीच. चौथं प्रकरण प्राथमिक आर्थिक क्रिया हे प्रकरण आहे सतरा मार्कसाठी. प्रकरण पाचवं द्वितीयक आर्थिक क्रिया हे प्रकरण आहे सतरा मार्कसाठी आणि सहावं प्रकरण आहे तृतीयक आर्थिक क्रिया हे प्रकरण देखील आहे चौदा मार्कसाठी. सातवं प्रकरण आहे चौदा मार्कसाठी आणि आठवं प्रकरण भूगोल स्वरूप व व्याप्ती हे प्रकरण आहे अकरा मार्कसाठी. अशा पद्धतीने मित्रांनो, भूगोल या विषयामधील प्रकरणांचा जर विचार केला तर तुम्ही अंदाज घेऊ शकता की कुठल्या प्रकरणाचा अभ्यास आपण केला पाहिजे.
प्राथमिक क्रिया, द्वितीय क्रिया ही दोन प्रकरणं सतरा सतरा मार्कला आहेत. सतरा दोन्ही चौदा चौतीस मार्क तुमच्या प्र परीक्षेमध्ये ह्या दोन प्रकरणांवरतीच विचारले जाणार. जर तुम्ही हे प्रकरणं व्यवस्थित केली आणि वीस वीस मार्काचे प्रश्न जे मी आधी सांगितले, प्रात्यक्षिक कार्य जर तुम्ही व्यवस्थित पूर्ण केलं असेल तर फक्त दोन प्रकरणांचा चांगला अभ्यास करून देखील तुम्ही परीक्षेत पास होऊ शकाल. आणि ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पहिले प्रकरण निवडले पाहिजे अभ्यासासाठी, लोकसंख्या भाग एक, प्राथमिक आर्थिक क्रिया आणि दुसरा आहे द्वितीयक आर्थिक क्रिया. कारण सतरा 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 त्रिक एकावन्न म्हणजे तुमचे तीन प्रकरणं जर तुम्ही क्लिअर करत असाल तर पन्नास मार्काची प्रश्नपत्रिका तुम्ही इझी सोडू शकता ऐंशीपैकी. त्यामुळे ह्या प्रकरणांवरती भर देऊन नंतर राहिलेले इतर प्रश्नांचा अभ्यास तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला जॉग्रफी म्हणजेच भूगोल या विषयामध्ये चांगले गुण मिळवता येऊ शकतात. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी इम्पॉर्टंट माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.